आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही.
सह्याद्री विद्यानिकेतन माले प्रशालेत गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी. पाद्यपूजनाने विद्यार्थ्यांचे गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त. सह्याद्री विद्यानिकेतन माले प्रशालेमध्ये गुरुपौर्णिमा सोहळा अत्यंत भक्तिभावाने व उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी आपल्या गुरुजनांचे पाद्यपूजन करून त्यांच्याप्रती आदर आणि कृतज्ञता व्यक्त केली. कार्यक्रमाची सुरुवात संस्थेच्या सचिव आणि प्रशालेच्या मुख्याध्यापिका सारिका संदीप यादव यांच्या हस्ते पारंपरिक पद्धतीने पाद्यपूजन सोहळ्याने करण्यात आली. विशेष म्हणजे या कार्यक्रमासाठी आमंत्रित केलेल्या प्रशालेतील पालकांचाही पाद्यपूजन सोहळा विद्यार्थ्यांसमवेत उत्साहात साजरा करण्यात आला. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संदीप राजाराम यादव यांनी गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने शुभेच्छा दिल्या आणि विद्यार्थ्यांना गुरूंच्या मार्गदर्शनाचे महत्त्व समजावून सांगितले. या कार्यक्रमाची संकल्पना व नियोजन शालेय सांस्कृतिक विभागाचे प्रमुख प्रशांत यादव, सौ माने, सौ पाटील तसेच सर्व शिक्षक, शिक्षिका आणि कर्मचारी वर्गाच्या सहकार्याने करण्यात आले होते. कार्यक्रम दरम्यान पालकांच्या सहभागातून विद्यार्थ्यांना बालसंस्कार आणि मूल्य शिक्षणाविषयी मार्गदर्शन करण्यात आले. यामुळे शाळा, पालक आणि विद्यार्थ्यांमधील नातं अधिक घट्ट होत असल्याचे वातावरण निर्माण झाले.
एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.